जिल्हा परिषद निवडणूक 2026 साठीचे आलास जिल्हा परिषद मतदारसंघाचे आमचे भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार आमचे बंधू प्रशांत शहापुरे व आलास पंचायत समितीचे आपल्या भारतीय जनता पार्टीच्या पक्षाचे अधिकृत उमेदवार गुरुदास खोचरे हे उमेदवार पक्षातर्फे जाहीर झालेले आहे. आणि केंद्रात आणि राज्यात आपल्या पक्षाची सत्ता असल्यामुळे वेगवेगळ्या योजना, असंख्य योजना सरकार राबवत आहे. ते अगदी तळागाळापर्यंत पोहोचवण्याचे काम आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी, आम्ही सर्वांनी मिळून केलेलं आहोत. बूथ यंत्रणा आमची जमिनी स्तरावर मजबूत आहे आणि जनतेनंच ठरवलेले आहे की आता भाजप व कमळशिवाय पर्याय नाही. त्यामुळे आमच्या या दोघांचा विजय निश्चित आहे, असे आम्ही जाहीर करतो. धन्यवाद.
अशाच अपडेटसाठी SP news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.